आज आईच्या गप्पा ऐकणार आहे, म्हणजे ती सांगणार आहे जुन्या राजात काय होते आणि वडील गेल्यावर कसं सांभाळा आम्हाला, याची माहिती घेऊ जरा ऐकून. आई गप्पा मारते ना? आई गप्पा मार ना.
गप्पा मारू.
मग जुना दिवस कसं होतं सांग जरा आम्हाला.
काय काय गप्पा मारू आता, काय सांगतो मला.
सांग काय जुन्या राजात काय काय केला सांग जरा.
काला
काय हो?
हा?
जुन्या राजात काय करायचे?
जुन्या राज्यात काय होतं? आमच्या राज्यात काहीच नव्हतं. आता काय फोन सुद्धा नव्हतं, फोन.
फोनही नव्हता का?
रेडिओ सुद्धा नव्हतं. तर तुमचे बापान कोणाचा नव्हता गावात, तर तुमचे बापान रेडिओ आणला था आणि फोन आणला था.
फोनही आणला होता का?
फोन नाही, फोन गणेश दादा आणलाच मगून.
मागून का?
फोन नव्हता, रेडिओच आणला था, दुसरा काय नाही.
हम्म. हा, जायच नव्हता ना?
काहीच नव्हता पहिला. हम्म.
आणि जेवाय खावाय काय राहता?
जेवाय खावाय काय राहता या खातो त्याच रंग काय खाय काय खातो.
ते तेल टिंबन मीठ मिरची घरचाच का?
माणसा शेतात पक्की असले का गहू पका अर्धा सगळ्याला भरडायचं आणि पक्की लापशी करायची.
हा. हा, लापशी खायची का पक्की?
पक्की लापशी इकडंच शेताकच करीत आणि इकडंच जीभ दुपारची जेवाय बसवायची. ती लापशी अर्धाले सगळाले गव्हाची गुळ आणायचा पक्का.
हा, आता लापशी नाही ना? आता नाही लापशी खाता ना?
आता नाही, आता नंतर पडत नाही, कोणी करतही नाही ते लापशी.
आणि तू माहेर गाडीनं जायची का पाय पायी?
हा, गाडी आली तुमची वाणी घरात गाड्या बरं सांगता तुम्ही पाय पायी. निनाय कुठं आहे, नांदगाव मालूचा कुठं आहे. एक पोर बारीक असला की याचा कड्या उचलून आणि चालता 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 असणार दिवस, तर असणार दिवस माळवाय जाय तवा पुसायचो तिथं.
मग पाय पाय माहेर एवढे तीस किलोमीटर जायचे का?
पाय पायी व ते ठाकूर फाट्यावर असा पाखरू नाही उड एवढा सुनाट होता. पार काहीच नव्हता ना आता पार त्याची गोटीच वयाची. पार काही नव्हता मला तेव्हा मी ताटम होतो, पार मला काहीच आठवण नाही.
असं आहे का?
पक्की ताटम पार याच दंडम होतो मी पक्की पक्की ताटम पार.
हम्म. पाय पाय एवढे तीस किलोमीटर लांब पाय पाय जायचे का?
आणि एवढी पाय पाय इथून जायचा विचार करायचा. आता इथून इकडं तुम्हाला गाड्या लागते.
हा, आता मग आता तवा तवा गाड्या नव्हत्या ना?
तेव्हा गाड्या नव्हत्या, एस टी चालू होती फक्त.
आणि पैसे कोणतं होतं तुमच्या टायमाला?
आमच्या राज्यात पैसे होत दुसरंच होत.
कोणतं?
रुपया चारान पाच पैसे मोठाल्या दिडक्या असं कागदात पैसा आलं मरायला काचा कागदात पैसा आलं.
तेव्हा नव्हतं कागदात पैसे?
काहीच नव्हतं. हे पैसे आता मगून निघलात.
ते जुनं पैसे नाही का तुला दाखवलं तर ते पैसे होत आमच्या राजापासून.
असं आहे का? हा. हम्म, लय पैसे होत ना काय मग.
तेव्हा काहीच नव्हता.
अन मग दादाला काय झालं हो? वारले तेव्हा?
ते काय झालं आणि काय नाही, काय गोट कळलेच नाही. ते बैरट होते जमीन ते अंगून गावाचे आहे तिथं मिरच्या करीत मिरच्या लावायची वाट्याना आणि खोडायला बाकी माणसं सांगायची.
हा.
तर मग एक दिवस माणसं होते सांग माझा या दुखात माझा त्या दुखात नेला दवाखान्यात. त्या मिरच्या कुणी काही त्या मिरच्या करत माणसा नेला दवाखान्यात. त्या तसाच ऍडमिट केला. ऍडमिट केला त्या तसाच ऍडमिट पक्के दिवस तिकडच होता दवाखान्यातच. आणि मग मग पैसे मग तुमचे तात्याने त्यांनाच मग दिलं. आम्हाक काय आहे, आम्हाक पैसे नव्हतं. मग त्यांचे त्याने दवाखान्यात पैसे भरलं आणि तसा घरी आणला.
हम्म.
घरी येऊन मग त्या शेताकही याचा गरका मारून घरी याचा. त्या असा करता करता मग मग फार गळंगला आणि मग त्या काय झालं आणि काय नाही. एक दिवस रातभर झोप नाही, रातभर असा पका खोकला पका खोकला याचा. आणि मग उठून दार गेलं आणि त्याचीच मग मी गेलो उठून दार उभी राहिलो आणि खोकला आला.
हा.
खोकला आला ते खोकल्यातच गुंडाळला असा.
हा.
खोकल्यातच गुंडाळला तसाच बसला खाली.
हम्म. हा.
खाली बसला आणि उचलला आणि घरात नेला ना असा झोपवला.
हा.
तेवढ्यात गेला लगेच.
लगेच? मी किती बारीक होतो तेव्हा.
तू फारच बारीक हो, चालय नाही नुसता असा उभा रह फक्त.
एवढं.
चालय नाही, असा उभाच रह तवा का पाऊल नाही टकीत.
मग मी
एवढा तू बारीक होता. तुम्हाला काय कोणाला विचारना,
हा, आणि मग मी बारीक.
कोणाला विचारायचा. आणि
मग माल म्हणूनच दादा आठवत नाही न काय?
ना- मग कस काय आठवण म्हणजे एकच वर्षाचा होता.
एकच वर्षाच होतो का?
एकच वर्षाचा होता असा उभा र चालय नाही. बारीक होता फारच. तुला काय आठवायचा आहे, तुला ना आठवायचा.
मग म्हणूनच दादा आठवत नाही. मग दादा गेल्यावर मग एवढी जागा जमीन कस काय सांभाळली?
ही जागा जमीन मी काल होतो म्या बादर म्या सांभाळून धरली. म्या लोकांची बुद्ध नाही ऐकली. लोक काय सांगायची, तुझी इच्छा आहे, तुझा इच्छा पडीत पडल सांग कोणाला ते कराय.
हा.
मग पडत पडला पडून मग काय कोणी खणून नाही नेणार, पण मी कोणाला वाट नाही देणार ना कोणाला कराय सांगणार नाही.
मग एकटीनं जमीन केली का?
पर नाहीच मी कोणाला सांगले कराय कोणालाच नाही.
एक एकटीच जमीन करायची का?
करायचं उली उली होता इथले भाऊ उली उली नांगर दापे तेवढाच करायचं शेत बाकीचा पडीतच पडेल.
हा.
तिकडे कोण होता कोणी नाही. ये इड ये रे ये बाबा ते गरापा अशी गावताशी कोपी घालून आणि तशी तुम्हाला घेऊन रह एकटी एकटी रातभर दिवस बाई एकटी बाजारेन होतो.
हा हा. मग एकटी एकटी का? मग एकटीच काम करायचं, एकटीच सांभाळायचं.
एकटीच एकटीच. आम- आजी होती, आजी होती, आजी आजी पका काम करायची.
आणि इडच आपण झोपडीत राहतो का? आप आपली झोपडी इडच होती ना खाली?
हे येडच ना गरापा.
हा. आम्ही बारीक होतो, या झोपडीतच होतो ना राहतो.
कोण होता कोणीच नाही. सुनीताई बारीकच होती.
हा, सगळी बारीकच होते.
सुनीताची मागलाय तू. सुनीताई बारीकच होती, ती काय मोठी नव्हती.
हा.
सुनीताई बारीक होती, तिला आठवता का नाही काय माहित आहे.
मग तू एक एकटीने एवढा सांभाळून मोठा केला आणि काय आम्हाला.
एवढा सांभाळून नाही मी पोरं टाकली नाही, लोकांच्या दारी जाऊन दिला नाही. मी कसा भाजीपाला का काही का होईना करून पोरां जगवला आणि कशी झाली आणि आता माझा काहीच नाही राहिला. आता मला कोण नाव नाही ठेवणार.
मग आता आला ना सुखाचा दिवस, आता काय.
काही ब- कोण आहे- कोण कोणी नाही सांगणार का ना काय केलं म्हणून. पोरं नाही कोणा दार जाऊन दिली मी.
मग एकटीने एवढी आठ पोरं सांभाळली.
आणि काय सांगता मला सांभाळून धरले, त्यांना दोन घास खायला घालला.
मग आता
भाजीपाला का होईना कशी मी सांभाळून धरली आणि जमीन नाही जाऊन दिली मी.
मग तीच आता कामाला येते आम्हाला एवढी.
हा, जमीन जाऊन दिली असती तर आता काय तुम्ही खाल्ला असता?
मग आता
खाल्ला असता काय का? हा, मी अशी येडीच होतो पण मला सगळं कळायचा.
हा, येडीच होते पण मग एवढा सांभाळला ना.
येडीच होतो मी, येडीच. तुमच्या बापानं नाव येडमाच ठेवलं आता मला. येडमाच गागायचा.
येडमा नाव होता का तुझा?
हा, येडमाच गागायचा, दुसरा काहीच नाही गागा.
म्हणून आता भाऊ येडमा गागतून काय.
येडमा काही म्हणजे येडमा.
आणि तू तर लय शहाणी निघाले मग.
ते येडीच होतो.
हा.
माल फार काहीच नाही पार ते दुसरा काहीच नाही. आणि येडी बाजार नस लावून धरला ते आणि नसता माझी मग लागू.
मग मग तुमच्या राज्यात फोन होत का?
हो, मग आमच्या राज्यात फोन नव्हतं.
फोन बिन काहीच नाही.
हम्म.
आणि मग हे कोण?
याच्या बापाला पहिले सुरुवातीला आणला होता.
नाही नाही नाही, मी काय सांगतो, मग जर काय बुवा घटना घडली येत झाला तर मग काय ना सांग.
पाया ना, पाया ना.
पाय ना.
इथं माणूस मेला त्या झाकून ठेवलाय नरप घेऊन त्या तिकडं लांब मालून जर नांदगाव तिकडं जायचे तशी तिकडून म्हणता यायचे.
पाय ना. हा, एवढं लांब लांब पाहिलं. मौत भेटायची का एवढं लांबून येता येता?
काहीच नव्हता, काहीच नाही.
काहीच नाही का? आणि मग लग्न कशी व्हायची?
लग्न पाय पाय सुपाऱ्या वाटायची.
वराड पाय पाय का?
सुपाऱ्या होत्या तेव्हा सुपाऱ्या वाटायची, घरघरी सुपाऱ्या.
आणि आणि वराड का ना जायचा?
पाय ना.
पाय ना.
हा, नवरदेव तेवढी पायानं आणायची.
आणि नवरी नवर देव पाय ना. आणि बैलगाडी नाही का?
हा, काहीच नाही. बैलगाड्या ज्याच्या होत्या होत्या त्याच्या पता पता कोणा कोणाच्या, नाहीतर गाड्या नव्हत्या.
मग पायच नवरा नवरदेव सगळे.
पायी पायी सगळं पायी.
अरे बा, मग मग तुमचं लगीन झालं तर पाय पाय आलती का?
हा, तवा तवा गाडी होती, गाडी बैलगाडीत आणलाच मानलं.
तुला बैलगाडीत आणला होता का?
बैलगाडीत आणलं होता.
मला वाटलं पाय पाय आलती का काय.
नाही नाही, बैलगाडीत आणला होता.
बैलगाडीत का? मग गाड्या कावा निघाल्या पर आता आल्या का?
गाडीत आणलाच मला. मला फार मगून फार मगून निघल्या गाड्या.
आणि तुमच्या काय शेळून त्यानं काय काय करायचे?
हा.
काय काय बागायत शेळू काय काय करायचे वावरात?
नाही तर शिळू फिरून देत, दुसरं काय बागायत करत दगडी करत.
नुसतं शेळूच का?
ये हिला नाही शिळू फिरत तुमचा बाप पण हा.
सगळं शेळू, बागायत काहीच नाही. आणि भात?
भातच व्हायचा.
भात आणि शेळू आणि क- दुसरं काय खायला?
शिळू. दुसरं काय खायला नाही, उळा वांबिया.
वांब्या. हा
उळा पका बुजून ठेवायचा, वाळवून डब भरून आत खातात.
हा हा. नुसतं याच का उळा खाय वांब्या खाय, भाजीपाला काहीच नाही का?
हा हा. काहीच नाही.
मग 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 तवाच तुम्ही निभारान काय?
तेव्हा काहीच नाही, पाण्याच्या सोयी नव्हत्या. यो बंधारा आता मगून झालाय, तेव्हा या लोकांनी वड ताड केली, तेव्हा आता माजले पक्की.
असं आहे का?
काय होता पर काहीच नव्हता. हा, मुद्दाम तुम्ही मुद्दाम मालक काही पचवता संभाराच्या मोठ्या कातड्याच्या.
आवर करता मोठा आणि मग हा मो- मोठ हे का?
ही धावा येईल मोठाची धावा येईल असा कन्ना एवढा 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 लांब कन्ना वरचा राहायचा आणि खालचा याचा गटोळा राहायचा आणि ते अं, लोखंड्यात घालायचा आणि मग पुढं अं, जू आणि बैल झोपायचं आणि चल रे बैला, चल बैला चल.
येडे ये रे हो. पाणी पाणी उपसाय मोटर राहते का? हा हा हा. बैल झोपायचा हा. हा हा.
आणि ती मोठ वर आली का पाणी धोक्यान, सर रे बैला सर.
तसं पाणी. हा.
मग ती मोटर आखे पाण्यात जायची, ती बुडायची.
तर हा. हा.
चल रे बैला चल, चालला बैल का आला पाणीवर धोक्यान.
हा. हा, असं मोठं ना पाणी याचा का?
असा होता. इथं इथंच दावत मगून खाली केली ते.
हा, इड ना हा.
काहीच नव्हता.
हा, काहीच नव्हतं. मोटर बिटरी नाही, बैलाच्या मोठी ना पाणी वाढायचे.
हा, काय होता काहीच काहीच नव्हता, काहीच नव्हता.
हा, मग आता सगळा नवीन नवीन निघाला.
हम्म. आता आता तुमच्या राज्यात काय आहे? तेव्हा काय होता, काहीच नाही.
हा, बर.
आमच्या राज्यात गेलं आमचा दिवस निघून.
आणि सरपणाला कुठं जायचे लाकडावर?
सरपणाला इकडं तोडायचो नाही, रानात गेलो आम्हाला रान माहित नाही.
डोंगरात? डोंगरात नाही ना? तेव्हा पक्की झाड असतील.
झाडा पक्की होते, झाडा गंज होते, तोडीत दिल्या दोन वखत इडून.
हा. हा, तोडी द्यायची पक्की झाडं झालते ना.
या आता मग इथली भावना त्यांनी दिल्या तोडीत.
हा. आणि तेव्हा आजार कोणतं कोणतं याचं हो?
आजार पण इथे आमच्या राज्यात नाही, त्या पहिला तुमच्या आधी सांगायची.
का आजी काय सांगायचे?
अं, ती सांगायची चांग ते जरा येऊ याचा तर सात दिवस सांगतो दिवस, सात दिवस येऊ.
हा. हा. हा.
आणि मग त्या येऊ गेला म्हणजे चांगला वयाचे.
हं, हा.
आणि मग काय सांग, मानमोडी याची.
हा, काय वाटत त्यानं?
मानमोडी मग ती कशी मानमोडी वय आता त्यांनाच माहित.
असं आहे. मग हे आता बीपी शुगर हे नवीन आजार नव्हतं का तवा?
ते असे वय मोडत वय असे काय तरी. हा.
हे आताच नवीन आजार नव्हतं का तवा?
न.
आणि तेव्हा खायची रागात ना?
काहीच काहीच नाही. तेव्हा खता नव्हते, औषध नव्हती.
खाता हा.
या औषधान खता आता झाले. मा डॉक्टर ठेवला माजवून फार.
हा. हा, तेव्हा ते रोग आला.
त्यांना पैसे ठेवाय जागा नाही डॉक्टरांना.
हा.
एवढा पैसा गरीबाचा वडथ डॉक्टर.
वाढता मग आता एवढा फवारा नवीन प्रगत जमाना आहे.
हा, एवढा आलाय तवा काहीच नाही. शेणखत कोणा पाय असला तेव्हा वावरात टाकायचे का चाला पीक.
हा, तेवढा आहे.
तवा काय आहे?
शेणखत आणि तेव्हा काहीच नाही ना.
काहीच नाही, काहीच नाही.
हम्म, चालेल चालेल.
काहीच नव्हता तवा.
मग आता तर आता तुमच्या एवढा आम्ही जगू का?
नाही, खरीच नाही. नाही, ही गोट खरी आहे.
मग आता तू फार नव्वद शंभरची झाले.
पहिले लोकांनी एवढं आताची परजा ना आताची परजा टिकणारच नाही. पर कोणाला काही सांगा, विचारा तुम्ही.
हा.
पहिले परजासारखे आताची परजा तेवढं दिवस जाणारच नाही.
मग आता तू फार शंभरी झाले तरी अजून खणखणीत आहे.
नाहीच जाणार. मी मला काहीच नाही.
आम्ही आता वीस पंचवीस मध्येच आवड जा. मग तेच सांगतो.
हे कवा एक कस टाइम आली, हिवा आला तर का काय आला तर मला कवाच आजार पण नाही झाला. हं, हं, कवाच नाही.
कवाच आजारी नाही व्हायचे का? मग आता ते एवढले वाढले पोरं लगेच आजारी होता.
एवढी पोरं झाल्या तर मला डॉक्टरची गोळी माहित नाही.
मग एवढी तुला दहा आठ नऊ पोरा, तुला आठ नऊ जण आम्ही झालो.
हा, पर एक गोळी माहित नाही डॉक्टरची. हा, गोळी माहित नाही, गोळी डॉक्टरची.
अजून आणि नॉर्मलच डिलिव्हरी व्हायची का?
हा, घरी जाणार आता चला दवाखान्यात, चला दवाखान्यात द्या एवढा पैसे.
हा. नॉर्मलच म्हणजे तवा घरचे घरीच व्हायचे का?
हा, घरी.
आणि मग आताच लय डॉक्टर का?
आ- आता आता लय डॉक्टर झालं, डॉक्टर झालं, परजा झालं.
मग एवढं आम्ही नऊ दहा जण झालो तरी मग.
काहीच नाही.
हा. जा.
तेव्हा काहीच नव्हता, फार रोग भोग म्हणजे लगेच काहीच नव्हतं.
काहीच नाही. हा, मग चांगला खायचे ना तेव्हा मग रोग नव्हता.
चांगलं म्हणजे शेताला खतच नाही काही आणि फवाराच नाही, काहीच नव्हता.
हा. हा.
आणि आता उतरून काय असं आला का लगेच त्याला खत, लगेच त्याला फवारा, झाली तयारी.
त्याच्यामुळे चांगले आणि तेव्हा मग शंभर वर्ष झालं ते. हा. हा.
जर त्यांनी घासला वरती आणि मग तर काना रोग व्हायचा.
हा. हा, त्याच्याच मुळे रोड वाढला आणि ते.
आणि मग त्याच्याच मुळे हे रोग आत.
मग आता तो एवढा आम्ही शंभर पार नाही होणार आमची.
नाही, तुमचंच नाही, कोणाचच नाही आता.
कोणाचच नाही ना.
हम्म.
मग तुम्हीच मस्त मजबूत जगून गेले न काय?
कोणाचच नाही. हं?
तुम्हीच मस्त जगले मजबूत.
ना खरंच ना, तुमचे तर नका वाटून द्या माझी. पण मग ना मी सांगतो ना, आमचे एवढं दिवस तुमचं जाणार नाही.
हा. नाही जाणार मग आता.
वती इसनू बघता त्या म्हातारी होती आई.
हा.
हा, सांगा तू.
हा. हा.
तर तिची शंभरी होऊन आणि वरून कितीतरी झाली ती तर वरती म्हातारी होती.
एकशे पंचवीस वर्ष झालं. हा. हा, एकशे वीस बावीस वर्ष मिली. मग तू आता जाशील ना शंभरच्या पार.
अशी दारात बसली ना, तिला चांगलं ना डोंगरात काय आहे बर नंतर व नंतरायची बिन चष्म्याची नंतरायची ती बरोबर सांगायची त्या तर काय आहे त्या त्या दिसत त्या.
हा. हा. हा, मग शंभर पार झाले तर डोळं चांगलं होतं तिचं. हा. तुला दिसत का?
मला दिसत मग काय.
मग तू तर- मग मला बरा चष्मा लागलाय मग.
मला आता दिसत, आता या डोळं कापलं तेव्हा दिसत.
हा. हा, आणि मला मग कस काय चष्मा लागला?
तुला चष्मा लागलाय.
आणि यो काय, यो काय तुला चष्मा दिसत नाही?
मुद्दाम म्हण मुद्दाम गाडी काय करताना.
अ, नाही, चष्मा लागेल, दिसत नाही लांबचा.
हा. मग डॉक्टर का नाही का तपासता येत?
हा, मग ते डॉक्टर न दिलाय ना ह्यो चष्मा.
हा, मग नको टाकू.
नाही टकीत मग तुला अजून दिसत आहे, आम्हाला दिसत नाही.
नाही दिसला ना बदलून घ्यायचा.
हा हा. चला आता मग.
मी आता ना बदले, आता परदे थोडं बिथोडी मग बदलेन.
हा, चल घरी मग आता.